नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी तुमची एड्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे ग्लोबल ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. CTETच्या परीक्षेसाठी ग्लोबल ऑनलाईन तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक कंप्लीट कोर्स, ज्यात पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही असणार आहे. आणि या सिरीजमध्ये आपण संपूर्ण मराठी व्याकरण शिकणार आहोत. आणि आज आपण बघणार आहोत व्याकरणातील महत्त्वाच्या मुद्द्यांवरचे काही प्रश्न, म्हणजेच विभक्ती आणि काळ, काळाचे प्रकार, त्यावरील MCQ प्रश्न. जर का तुम्हाला पेपर 1 किंवा पेपर 2ची बॅच घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. CTET परीक्षेचा पूर्ण अभ्यासक्रमासाठी आम्ही या सिरीजमध्ये तुम्हाला देणार आहोत पूर्ण अभ्यासक्रमाचे व्हिडिओ लेक्चर्स जे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असतील, पूर्ण अभ्यासक्रमाचे नोट्स जे PDF स्वरूपात असतील, 50+ अधिक मॉक टेस्ट आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत आणि पूर्ण अभ्यासक्रमाचे MCQ notes ज्यात PYQ आणि आम्ही सेट केलेले क्वेश्चन पेपर असतील. सोबतच या पूर्ण फीसची किंमत आहे 3000 रुपये, ज्यात पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही मिळून असणार आहे. आणि जर का तुम्हाला पेपर 1 किंवा पेपर 2 असं वेगवेगळं घ्यायचं असेल तर प्रत्येकी 2000 रुपयाला उपलब्ध आहे. बॅच घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. CTET परीक्षेचा अभ्यासक्रम आपण एकदा बघून घेऊया, कोणते सब्जेक्ट असतात. बालविकास व शिक्षणशास्त्र, पर्यावरण अभ्यास, गणित, सामाजिक अध्ययन, विज्ञान, भाषा 1 आणि भाषा 2. भाषा 1 आणि भाषा 2 हे प्रत्येकी 30 मार्कासाठी असतात, 30 प्रश्न असतात. आणि बालविकास शिक्षणशास्त्र सुद्धा 30 मार्कासाठी असतं आणि गणित, सामाजिक अध्ययन आणि विज्ञान हे ऑरमध्ये असतात. तर हे यासाठी पण पेपर 2 मध्ये 60 क्वेश्चन असतात आणि पर्यावरण अभ्यास याच्यासाठी 30 प्रश्न असतात, 30 गुणांसाठी मिळून 150 प्रश्न आणि 150 गुण असतं. आता आपण सुरू करूया आपले आजचे क्वेश्चन्स. तर पहिला प्रश्न आहे विभक्तीवर, जे आहे की तृतीया विभक्तीचा कारकार्थ काय आहे. बघा, पहिला ऑप्शन आहे कर्ता, दुसरा करण, तिसरा कर्म आणि चौथा हा. सांगा बघू, तृतीया विभक्तीचा कारकार्थ. बघा कसं करायचं, कर्ता आता मला काही माहिती नाही किंवा मला 2-3च माहिती आठवत नाही, तर कसं करायचं. कर्ता हा प्रथमाचा आहे हे आपल्याला लक्षात असलं पाहिजे. त्यानंतर करण, हाक, हाक हा संबोधनाचा आहे, आठवा आहे हा. त्यानंतर करण आहे का मग तृतीयाचा किंवा कर्म आहे हे आपल्याला लक्षात ठेवायला. बघा, कर्ता कर्म करण असं सिरीज सुरू होते, त्यामुळे करण हा तृतीयाचा कारकार्थ आहे हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल किंवा हे तक्ता पाहिल्यावर, तक्ता अभ्यासल्यावर आपल्याला लक्षात येईल. करण, बघा तृतीय विभक्तीचा कारकार्थ काय आहे, करण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रथमा विभक्तीचा कारकार्थ कोणता. आता आत्ताच मी तुम्हाला सांगितलं तुम्हाला प्रथमाचा कोणता आहे, कर्ता. प्रथमाचा कोणता आहे, कर्ता. प्रथमा सुरुवातच तक्त्याची विभक्ती आणि विभक्तीच्या प्रकारामध्ये प्रथमा आधी येतो, त्यामुळे प्रथमाचं लक्षात राहतं नेहमी की काय असेल त्याचा कारकार्थ, ते कर्ता असतं. ठीक आहे. त्यानंतर दुरावा किंवा वियोग दाखवणारा कारकार्थ व विभक्ती कोणती, सांगा बघू. दुरावा, दुरावा आणि वियोग दाखवणारा, दुरावा आणि वियोग दाखवणारं असतं पंचमी, जे त्याचं कारकार्थ आहे अपादान. पंचमीमध्ये म्हटलं तर कोणतं आहे? ऊन हून. पंचमी म्हटलं तर काय, तर कोणते येते प्रत्यय? ऊन हून येतं, एकवचन आणि अनेकवचन दोन्ही याच्यामध्ये. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कारकार्थावरून विभक्ती ओळखा. संबंध सांगा बघू, संबंध कारकार्थ कोणत्या विभक्तीचे आहे? कोणता आहे? प्रथमा, प्रथमाचं नाहीये, प्रथमा तर कर्ता आहे. पंचमी, पंचमीचं आत्ताच आपण बघितलं अपादान आहे. संबोधन, संबोधनाचं तर हाकच आहे. मग काय असेल कारकार्थ संबंधाचं? षष्टी असेल. आणि षष्टीचं काय आहे प्रत्यय? चा ची चे चा आहे, हे आपण बघितलं होतं. त्यामुळे अशा प्रकारे आपण एखादे जेव्हा ऑप्शन्स असतात चार, तेव्हा आपण अशा प्रकारे एलिमिनेट करायचे, कारण प्रथमा आता आपल्याला माहिती होतं, त्यामुळे आपण पंचमी संबोधन अशा प्रकारे आपण अर्थ लावला त्याचा. बघा षष्टी, आपलं उत्तर बरोबर आहे, षष्टी आहे. आणि षष्टीचे प्रत्यय कोणते आहे? चाची चे चा. समोरचा प्रश्न आहे, कारकार्थावरून विभक्ती ओळखा, कोणता आहे? कर्ता. कर्त्यासाठी तर डोळे बंद करून तुम्हाला पाठ झालं पाहिजे. आता कर्ता प्रथमा आहे कर्त्याचं, त्यामुळे प्रथमा. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ ओळखा. कोणता आहे? तळ्यात कमळे आहे, हे वाक्य दिलं आहे, तर तळ्याचं आपलं तळ्यात त्याचं अधोरेखित आहे, त्यामुळे ते ओळखायचं आहे. सांगा बघू, तळ्यात काय असेल, कोणता कारकार्थ आहे? आधी आपल्याला विभक्ती कोणती आहे ते ओळखावं लागेल, त्यानंतर कारकार्थ ओळखावं लागेल. सांगा बघू, ओळखली का तुम्ही? अधिकरण. बघा अधिकरण कसं ओळखले? आधी तुम्हाला तळ्यात त, त कशात येतं बघा, त कशात येतं? सप्तमी, त ई आ, त ई आ, हे कशात येतं? तर हे सप्तमीमध्ये येतं. आणि सप्तमीचं कारकार्थ कोणता आहे? अधिकरण, त्यामुळे ते तसं आहे. त्यामुळे उत्तर आपलं बरोबर आहे, तळ्यात जे अधोरेखित केलेलं आहे ते अधिकरण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अधोरेखित शब्दाचा विभक्तीचा कारकार्थ ओळखा. माधव इकडे ये. आता बघा, सर्वात जेव्हा आपण तक्ता वाचतो तेव्हा सर्वात सोपी प्रथमा, कारण त्यात काही आहे नाही, म्हणजे कर्ताच आहेत, बाकी एकवचन प्रत्यय नाही, त्यामुळे. आणि सर्वात त्यानंतर संबोधन, संबोधन खूप लवकर लक्षात राहते, कारण त्यात प्रत्ययात एकवचन नाही आहे आणि अनेक वचनात नो आहे. आणि संबोधन म्हणजे काय तर हाक, तर इकडे माधव इकडे ये, तर काय आपण हाक मारतो ना माधवला, त्यामुळे डोळे बंद करून संबोधन आपल्याला टिक केलं पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया, विभक्तीचे मुख्य कारकार्थ किती? आता तुम्हाला विभक्ती माहिती आहे तर हे तर माहितीच पाहिजे. किती? 8. कोणकोणते माहिती आहे ना? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. नववा प्रश्न बघूया, विभक्ती ही कशावरून मानावी? सांगा बघू, विभक्ती आपण कशावरून मानतो?
प्रत्ययावरून मानतो. प्रत्यय विभक्ती आपण प्रत्ययावरून मानतो. आणि प्रत्यय कशाला म्हणतात? ते सलाते, नेशी जे आहे ते प्रत्यय आहे. जेव्हा आपण एखादी वाक्य बोलतो तेव्हा ते सामान्य रूपात राहतं, पण त्याला जेव्हा आपण मधुने श्यामला बोलवले, मधुने श्यामला जे आहे ते प्रत्यय आहे, नेला, समजलं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. राजाने प्रधानास बोलवले या वाक्यातील कर्माची विभक्ती ओळखा. सांगा बघू, प्रधानास बोलवले राजाने, सांगा काय असेल? द्वितीय आहे. सलानाते कर्माची विभक्ती ओळखा. कर्म तर काय? राजाने, राजाने सलानाते, समजलं तुम्हाला? तर ते सलानाते काय आहे? ते द्वितीयाचं आहे, द्वितीय आणि चतुर्थीचं आहे, त्यामुळे ते सलानाते होईल, म्हणजे द्वितीयाचं होईल. त्यानंतर आपण बघूया सलाते सलानाते हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहे? आत्ताच सांगितलं मी, द्वितीय आणि चतुर्थी असे दोनच विभक्ती आहेत ज्यात एकवचन आणि अनेकवचनमध्ये प्रत्यय सेम आहे. ते कोणत्या? तर द्वितीय आणि चतुर्थी. ठीक आहे, समोरचा प्रश्न बघूया. रामास वनवास मिळाला, अधोरेखित शब्दाची विभक्ती सांगा. सांगा बघू. चतुर्थी, सलानाते. अधोरेखित काय आहे? तर रामास आहे अधोरेखित, किंवा वनवास असेल तरी ते चतुर्थीच आहे, कारण सलानाते, सलानाते कशात येतं? चतुर्थीत येतं आणि द्वितीयात पण येतं, पण द्वितीय ऑप्शन मध्ये आहे का? नाही, चतुर्थी आहे. त्यामुळे आपला उत्तर काय येईल? चतुर्थी. आणि चतुर्थीचं काय आहे कारकार्थ? संप्रदान. ठीक आहे. त्यानंतर पृथ्वी सूर्याभोवती फिरते, हे सांगा बघू. भविष्यकाळ आहे, भूतकाळ आहे, वर्तमान काळ आहे की रीती काळ आहे? सांगा बघू. वर्तमान काळ आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे वर्तमान काळामधलं वाक्य आहे ना. त्यानंतर आम्ही जेवण करीत आहोत, जेवण करण्याची क्रिया सुरू आहे, सुरू आहे, पूर्ण झाली आहे का? नाही. मग काय असेल? अपूर्ण. बघा, साधा वर्तमान काळ तर नक्कीच नाही आहे. रीती, रीती मी तुम्हाला रीतीचे ट्रिक सांगितले होते, नियमित, दररोज किंवा एखाद्या वाक्यातून ती क्रिया रोज घडत आहे असं दर्शवते तेव्हा रीती होते, त्यामुळे रीती तर नाहीच आहे. तर आम्ही जेवण करीत आहोत, जेवण करण्याची क्रिया काय सुरू आहे, तर एखादी क्रिया जेव्हा सुरू राहते ना तेव्हा ते अपूर्णमध्ये असते. ठीक आहे, त्यामुळे ते अपूर्ण. आणि एखादी क्रिया जर का पूर्ण झाली असेल तर ती पूर्णमध्ये येते. ठीक आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थ्यांनी अभ्यास केला आहे, अभ्यास झालेला आहे, सांगा बघू. पहिला आणि चौथा तर कट झालं, दुसरा आणि तिसरा मधून सांगा. पहिला आणि चौथं तर कट झालं, आता या दोघांमधून सांगा.
पूर्ण. अभ्यास काय झालाय? पूर्ण आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यास केला आहे. अभ्यास करण्याची क्रिया काय झाली आहे? पूर्ण झाली आहे. त्यामुळे ते पूर्णात येईल. जर का अपूर्ण राहिली असेल ते अपूर्णामध्ये आलं असतं. त्यानंतर मी रोज फिरायला जातो. सांगा बघू, रोजच जातो फिरायला. सांगा, यावरून असं रोज, त्याची मी एक छान ट्रिक सांगितली तुम्हाला. रीतीमध्ये रोज, दररोज, नियमित असे सगळे शब्द येतात, त्यामुळे ते डोळे बंद करून रीती द्यायची, रीतीला टिक मारायचा, रीती. ओके नाही, रीती येते. फक्त आपल्याला वर्तमान काळ आहे की भूतकाळ आहे ते थोडं बघावं लागेल, नाहीतर रीती येते. त्यानंतर आम्ही पेपर सोडविला आहे. पेपर सोडवण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, त्यामुळे पूर्ण. अपूर्ण राहिली असती तर अपूर्ण, रीती तर नव्हतीच आणि साधा पण नव्हताच, त्यामुळे काय पूर्ण वर्तमान काळ. आम्ही पेपर सोडविला आहे हे पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे. त्यानंतर सुरेश पत्र लिहित आहे. पत्र लिहित आहे, अजूनही पत्र लिहिण्याची क्रिया सुरू आहे, तर काय येईल? साधा वर्तमान काळ येईल, रीती वर्तमान काळ येईल, अपूर्ण येईल की पूर्ण येईल? पत्र लिहित आहे, पत्र लिहिण्याची क्रिया पूर्ण झाली आहे का? नाही. मग काय? अपूर्ण येईल, अपूर्ण. आता आपण समोरचं प्रश्न पाहूया. राम वनात गेला होता. प्रस्तुत वाक्यातील काळ ओळखा. सांगा बघू, वनात गेला होता पूर्ण झालाय ना, वनात जाण्याची क्रिया पूर्ण झाली आहे, त्यामुळे काय येईल? पूर्ण भूतकाळ. समोरचा प्रश्न आहे, कृष्णा क्रिकेट खेळतो. साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, रीती वर्तमान काळ. रीती तर नसणारच आहे, साधा वर्तमान काळ आहे. कृष्णा क्रिकेट खेळतो, इथे जास्त डोकं लावण्याची काही आवश्यकता नाही, पूर्ण नाही, अपूर्ण नाही, साधा वर्तमान काळ आहे. त्यानंतर पुष्पा फुले वेचत आहे. फुले अजूनही वेचत आहे. फुले वेचण्याची क्रिया पूर्ण झाली आहे का? नाही, अजूनही वेचत आहे. अजूनही वेचत आहे क्रिया सुरू असल्यास काय होतं? अपूर्ण राहतं ते, त्यामुळे ते अपूर्ण येतं. अपूर्ण, अपूर्ण वर्तमान काळ असेल आहे. त्यानंतर आम्ही चित्रपट पाहिले आहे. सांगा बघू, आम्ही चित्रपट पाहिले आहे हे पूर्ण, चित्रपट पाहण्याची क्रिया काय झाली आहे? पूर्ण झाली आहे, त्यामुळे पूर्ण वर्तमान काळात येईल. अपूर्ण आहे का? नाही. साधा आहे का? नाही. रीती तर नाहीच नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राम दररोज ग्रंथालयात जात असे. सांगा बघू, राम दररोज, दररोज, आता मी तुम्हाला सांगितलं होतं दररोज, नियमित असे शब्द आले तर डोळे बंद करून रीती टिक करायचं. मग काय येईल? रीती भूतकाळ येईल, रीती भूतकाळ येईल. आता जर का रीती भूतकाळ, रीती भविष्यकाळ असं वगैरे असतं तर आपल्याला थोडं मग प्रयत्न करावा लागले असते की आपलं उत्तर बरोबर आहे. पण आता इथे दररोज मध्ये फक्त रीती एकच ऑप्शनमध्ये आहे, तर रीती भूतकाळ. जात असे म्हणजे जाण्याची क्रिया भूतकाळातली आहे, त्यामुळे ती इस्त्री करत असे. सांगा बघू. साधा भूतकाळ आहे, अपूर्ण भूतकाळ आहे, पूर्ण भूतकाळ आहे की रीती आहे? रीती भूतकाळ आहे. इस्त्री करण्याची क्रिया ही दररोज होत आहे दिवसापासनं असं दर्शवत आहे या वाक्यातून, त्यामुळे ते रीती भूतकाळ आहे. त्यानंतर नेहाने सिनेमा बघितला. नेहाने सिनेमा बघितला, साधा भूतकाळ आहे. नेहाने सिनेमा बघितला. कधी कधी आपण कन्फ्युज होऊन जातो अपूर्ण, पूर्ण आणि रीत, म्हणजे होतच कन्फ्युज होता, पण साधा भूतकाळ आहे. एक वाक्य खूप चांगल्याने वाचायचं, त्यामुळे आपल्याला आपलं कन्फ्युजन दूर होईल. आपण एक तर वाक्य बरोबर वाचत नाही आणि सरळ टिक करतो, त्यामुळे आपले मार्क्स जाण्याचे चान्सेस असतात. खालील वाक्याचा काळ ओळखा. ती पहा समोर बस आली. सांगा बघू. साधा भूतकाळ आहे. ती बघा समोर बस आली, हा साधा भूतकाळ आहे, त्यामुळे एवढा विचार करण्याची आवश्यकता नाही. कारण मुले मैदानावर खेळत होते. मी जेव्हा बघितलं तेव्हा मुले मैदानावर खेळत होते. सांगा बघू. खेळायची क्रिया सुरू होती म्हणजे काय होती? अपूर्ण होती ना, तर काय येईल? अपूर्ण. रीती येईल का? नाही, रीती येणार नाही, अपूर्ण येईल. त्यानंतर बसला, लिहिले, गेला, पडला क्रियापदाची ही रूपे कोणत्या काळातील आहे? सांगा बघू. एवढा विचार करण्याची आवश्यकता नाही. साधा भविष्यकाळ नाहीच, भविष्यकाळ नाहीच, वर्तमान काळ नाहीच, तर काय येईल? भूतकाळ येईल. समोरचा प्रश्न आहे, सीता सायकल चालवत होती. सायकल चालवण्याची क्रिया सुरूच आहे. मी जेव्हा बघितलं तेव्हा सायकल चालवत होती, म्हणजे काय? अपूर्ण आहे, अपूर्ण भूतकाळ आहे. मला खात्री आहे तुम्हाला हे समजत असेल. बघा, अपूर्ण राहिलं तर कसं राहते? एखादी क्रिया जर का सतत सुरू राहिली तर ती अपूर्ण राहते, आणि एखादी क्रिया जर का पूर्ण झाली असेल तर ती पूर्ण होते. जसं सीता सायकल चालवत होती, सायकल चालवण्याची क्रिया मी जेव्हा बघितलं तेव्हा सायकल चालवत होती, त्यामुळे चालवण्याची क्रिया काय आहे? अजूनही सुरूच आहे, म्हणजे अपूर्ण आहे. ठीक आहे. त्यानंतर चिमणीने झाडावर घरटे बांधले होते. सांगा बघू. पूर्ण भूतकाळ. बघा, कारण चिमणीने मी जेव्हा बघितलं तेव्हा घरटे बांधणे झाले होते, त्यामुळे ते पूर्ण झाली ना घरटे बांधण्याची क्रिया, अपूर्ण नाही राहिली, त्यामुळे ते पूर्ण भूतकाळात होईल. कविता ग्रंथ वाचेल. सांगा बघू. साधा भविष्यकाळ येईल. कविता ग्रंथ वाचेल, वाचेल कधीतरी, उद्या वाचेल, परवा वाचेल, कधी वाचेल माहिती नाही, पण वाचेल, म्हणजे ते भविष्यकाळ झाले. त्यानंतर मी चित्र काढत जाईन. सांगा बघू.
रीती भविष्यकाळ. बघा, या वाक्यातून काय होत आहे, तर यामध्ये दररोज नाही, नियमित नाही, पण या वाक्यातून असं दर्शवलं जात आहे की एखादी क्रिया जी चित्रकाळाची क्रिया आहे ती भविष्यात पण घडत राहील, त्यामुळे असं समजून येतं इथे, त्यामुळे ते रीती भविष्यकाळ आहे. त्यानंतर सचिन क्रिकेट खेळत असे. सांगा बघू. रीती भूतकाळ. क्रिकेट खेळण्याची क्रिया सचिन नेहमी रोजच करत आहे, रोजच करत आला आहे, त्यामुळे खेळत असे ते आहे ते रीती भूतकाळ आहे. ठीक आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न बघूया. लता फुले वेचत असेन. साधा भविष्यकाळ आहे, अपूर्ण भविष्यकाळ आहे, पूर्ण भविष्यकाळ आहे, रीती भविष्यकाळ आहे. वेचत असेन, अजूनही वेचत असेल, मग काय आहे? अपूर्ण आहे. वेचण्याची क्रिया पूर्ण झाली आहे का? नाही, अपूर्ण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ताईने राखी बांधली असेल. सांगा बघू. उद्या या वेळेपर्यंत बांधली असेल. सांगा बघू. पूर्ण भविष्यकाळ. राखी बांधण्याची क्रिया काय पूर्ण झाली आहे ना, त्यामुळे पूर्ण भविष्यकाळ. समोरचा प्रश्न आहे, दादाने पैसे पाठवले असेल. साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ की रीती भविष्यकाळ? दादाने पैसे पाठवले असेल, पूर्ण भविष्यकाळ, कारण उद्यापर्यंत दादाने पैसे पाठवले असेल, पैसे पाठवण्याची क्रिया पूर्ण झालेली असेल, त्यामुळे ते पूर्ण. अपूर्ण राहिली का? नाही, अपूर्ण असती तर अपूर्ण, पण पैसे पाठवण्याची क्रिया ही पूर्ण झालेली आहे, त्यामुळे पूर्ण. त्यानंतर मी पत्राने निरोप कळवेल, म्हणजे भविष्यकाळ. कळवेल, जाईल, हे भविष्यकाळ आला. आता सांगा, साधा भविष्यकाळ आहे. रीती पण नाही, अपूर्ण पण नाही, पूर्ण पण नाही, साधा भविष्यकाळ. मी पत्राने निरोप कळवेल. त्यानंतर सरकारने योजना जाहीर केली असेल. साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, रीती भविष्यकाळ. पूर्ण भविष्यकाळ. काय येईल तर पूर्ण. योजना जाहीर करून झालेली असेल, सरकारने योजना जाहीर केली असेल, ते पूर्ण झाली आहे ना जाहीर करण्याची क्रिया, त्यामुळे ते पूर्ण. सुनील नियमित शाळेत जाईल. आता नियमित मी वाचल्याबरोबर आता माझ्या डोळ्यासमोर आलं नियमित, त्याच्यामुळे मी आधी ऑप्शन्स बघेल काय आहे. साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, रीती भविष्यकाळ. डोळे बंद करून रीती टिक करेल, कारण नियमित आलाय, रीतीच येईल. समोरचा प्रश्न आहे, रात्री पाऊस पडेल. सांगा बघू, साधा भविष्यकाळ, अपूर्ण, पूर्ण, रीती.
साधा भविष्यकाळ आहे. रात्री पाऊस पडेल हा काय? साधा भविष्यकाळ आहे. त्यानंतर सकाळी माझा निकाल लागेल. सकाळी माझा निकाल लागेल. उद्या सकाळी माझा निकाल लागेल बरं, सांगा. साधा भविष्यकाळ आहे. उद्या माझा निकाल लागेल, साधा भविष्यकाळ. यात विचार करण्यासारखं काही नाही. समोरचा प्रश्न आहे, नि शी ई ही कोणत्या विभक्तीची रूपे आहे? सांगा बघू. निशी ही, निशी ही कोणत्या विभक्तीची रूपे आहेत? तृतीया. एवढा विचार करण्यास, निशी नाहीये ते, ऍक्च्युली ने ही शी ई आहे. तर ने, तर ते कशाचं आहे? ते तृतीयाचं आहे. चतुर्थीचं काय आहे याच निमित्ताने सांगून द्या. सलाते, सलानाते. सप्तमी तय्या, तय्या आहे सप्तमीचा, पण आपल्याला माहितीच आहे. पंचमी, पंचमीचा तर आपल्याला पाठच झालेला आहे, ऊन हुन. ठीक आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, चाचीचे कोणत्या विभक्तीचे रूपे आहे? चाचीचे षष्टी, माहितीच आहे आपल्याला. त्यानंतर सप्तमीच्या विभक्तीचे प्रत्यय कोणते? आत्ताच सांगितलं मी, सांगा बघू. सप्तमी ऊन हुन कशाचा आहे? पंचमीचा आहे. कटलं. सलाते द्वितीय आणि चतुर्थी. नेईशी तृतीय आत्ताच बघितलं आपण. तर तय्या, तय्या काय आहे? सप्तमीचा आहे. असं आपल्याला लक्षात ठेवता आले पाहिजे. त्यानंतर षष्टी विभक्तीचे प्रत्यय सांगा. षष्टी सांगा बघू. ऊन हुन पंचमी, सलाते द्वितीया, नेयशी तृतीया. तर चाचीचे षष्टी, बरोबर आहे चाचीचे. बघा, अशा प्रकारे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मला खात्री आहे तुम्हाला या प्रश्नांची भरपूर मदत होईल आणि तुमची खूप छान प्रॅक्टिस झालेली असेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा किंवा बॅच घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. Thank you.